Maharashtra राज्य हमाल माथाडी महामंडळाचा माथाडी कायदा आमच्या हक्काचा, माथाडी कायदा आमच्या
मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची, आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. गरिबावरनी अन्याय करायचा, कष्टकऱ्यावरती करायचा, दुसरं यांना उद्योगच नाही.
या Maharashtra शासनानं, या Maharashtra सरकारनं या ठिकाणी गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जो काही जुना माथाडी कायदा आहे त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्याच्या नावाखाली नवीन माथाडी विधेयक, सुधारणा विधेयक या ठिकाणी आणलेलं आहे.
एवढं सुखाला आलंय म्हणताना आपण एकजुटीन राहायचं. विकास कुठे गेला विकास? आता इथे विशाल दादा आणि सगळे आलेले आहेत त्यांच्या संग नाही नाही वरती जाणार.
पावसाळी विधेयक अधिवेशनामध्ये दंगा झाल्यानंतर पुन्हा एकदा छुप्या मार्गानं या हिवाळी नागपूर अधिवेशनामध्ये हे विधेयक पारित करण्यासाठी, मंजूर करण्यासाठी या शासनाचा प्रयत्न सुरू आहे आणि तो शासनाचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी संपूर्ण राज्यातील हमाल माथाडी कामगार संघटनांनी माथाडी कायदा बचाव कृती समिती स्थापन करून त्याच्या माध्यमातून आज संपूर्ण राज्यामध्ये एक दिवसाचा संप आयोजित संपूर्ण राज्यामध्ये आज एक दिवसाचा संप आयोजित केलेला आहे.
ए कुणीही उठायचं नाही, सगळ्यांनी बसा आणि पाणी पाहिजे पाणी मागवतो. काय पाणी जागेवर सगळ्याला पोहोचतो आणि मागवतो. तुम्हाला काही इथून उठू नका, निवांत बसा. वरनं जाऊन आले तो आलाय ना आपण सगळेजण थांबायचं आहे ना. गेली वरती चार आणि आपण इकडे गेलो म्हणजे.
आणि ह्या संपाचाच एक भाग म्हणून सांगली जिल्ह्यातील मार्केट यार्ड, कांदा बटाटा विभाग, फळ मार्केट, ट्रान्सपोर्ट विभाग, एम I D C, हळद गिरण विभाग मधले सर्व हमाल तोलाईदार महिला माथाडी कामगारांनी शंभर टक्के या ठिकाणी काम बंद आंदोलन करून या संपामध्ये भागीदारी केलेली आहे. आणि शासन या ठिकाणी जोपर्यंत जाहीर करत नाही की अन्यायकारक चौतीस नंबरचे हे माथाडी विधेयक मागं घेत नाही आणि पुन्हा आम्ही ते आणणार नाही, तोपर्यंत हे जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. आणि या ठिकाणी आज आम्ही सर्वजण सांगली जिल्हा हमाल पंचायतच्या नेतृत्वाखाली काम बंद आंदोलन करून कलेक्टर ऑफिसवर मोर्चाने आलेलो आहे आणि Maharashtra शासनाला या ठिकाणी निवेदन सादर करणार आहोत.